नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पराभवाची जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून राजीनाम्याचे संकेत. भरघोस मताने विजयी झाल्यानंतर तटकरे पोहोचले श्री धावीर महाराजांच्या दर्शनाला. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत लायन्स क्लब खेडतर्फे तालुक्यामध्ये पाच हजार रोपे लावण्याचं उद्दिष्ट. कर्मवीर दादा इदाते यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस उत्साहात साजरा. आणि NEET परीक्षेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. कोकण विभागातील पहिले तीन विद्यार्थी रोटरी स्कूलचे. पाहुयात सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर भारतीय जनता पक्षाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत पराभवासंदर्भात विचारमंथन करण्यात आलं. त्यानंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यात भाजपाचा दारुण पराभव झाल्यामुळे भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनाम्याची घोषणा केल्याने राज्याच्या राजकारणात आता खळबळ उडाली आहे.
शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे भरघोस मताने विजयी झाल्यानंतर त्यांनी रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराजांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतला. यावेळी मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, आनंद परांजपे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी विजयाचा मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी सुनील तटकरे यांनी धावीर महाराज चरणी नतमस्तक होत आपला अभूतपूर्व विजय धावीर महाराज चरणी समर्पित करतो अशी भावना व्यक्त केली. तसेच रायगड रत्नागिरीतील जनतेचा मी कायमच ऋणी राहीन. देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार प्रस्थापित होणार आहे, त्यामुळे कोकणच्या विकासाला चालना देण्याचं काम अठराव्या लोकसभेच्या माध्यमातून निश्चितच मी करेन असं देखील ते म्हणाले.
आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या ग्रामदैवत धारवीर महाराजांच्या चरणी आज नतमस्तक होत असताना माझा आज अभूतपूर्व विजय मी धावीर महाराजांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करतो. अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातलं वातावरण आपण सर्वांनी मिळून अनुभवलं. निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यापासून वेगवेगळे तर्कवितर्क त्या ठिकाणी करण्यात आले. पण ज्याला इंग्रजीमध्ये ग्लोरियस किंवा मराठीमध्ये आपण दैदिप्यमान अशा पैकीचं म्हणतो, अशा पैकीचा ऐंशी हजारापेक्षा जास्त मताचा फरक रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाने त्या ठिकाणी ठेवला. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाने मताधिक्य देत असताना पेण, अलिबाग या मतदारसंघाने सुद्धा विक्रमी पैकीचं मताधिक्य त्या ठिकाणी दिलं. त्यामुळे रायगड रत्नागिरीकरांचा मी कायमचा आयुष्यभर ऋणी राहीन. आणि विशेष करून देशामध्ये आता पुन्हा एकदा एन डी एचं सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित होणारच आहे. त्यामुळे कोकणाच्या विकासाला चालना देण्याचं काम अठराव्या लोकसभेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी मी करेन. आणि मला विश्वास आहे की धावीर महाराजांच्या चरणी अंतःकरणापासून सेवा समर्पित केल्याच्या नंतर ऊर्जा मिळते, आत्मविश्वास मिळतो, काम करण्याची उमेद मिळत असते आणि रोहेकरांचं पाठबळ हे नेहमीच मला उत्स्फूर्तदायी त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
किती विश्वास होता विजयाचा?
विजयाचा विश्वास पहिल्या दिवसापासूनच होता, परंतु वेगवेगळ्या पद्धतीच्या अफवा त्या ठिकाणी पसरवण्यात आल्या.
कारण पाच दहा पंचवीस हजारच्या फरकात निवडून आलो असतो तर कदाचित वेगळं म्हटलं गेलं असतं. इथे ज्यावेळेला ब्याऐंशी हजारचा फरक आहे, ऐंशी हजारचा फरक आहे, त्याच्यामुळे आता निसटता विजय वगैरे असं काही कोण म्हणण्याचं धाडस करणार नाही असं मला त्या ठिकाणी वाटतं. तरी केलं तरी माझी हरकत नाही.
चार जून रोजी अलिबाग या ठिकाणी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामधून सुनील तटकरे यांना अलिबाग, पेण आणि श्रीवर्धन या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं. जनतेने साथ दिली आणि ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी तटकरेंचा दणदणीत विजय झाला. संपूर्ण रायगड रत्नागिरी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. यावेळेस आंबेत विभागामध्ये कार्यकर्ते उत्साही दिसून आले. रायगड आणि रत्नागिरीतील जनतेने खासदार म्हणून सुनील तटकरे यांना पसंती दिली असल्याचे पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने झालेल्या विजयावरून दिसून आले. जनतेच्या सुखादुःखात धावून जाणाऱ्या नेत्याची निवड जनतेने केली असं प्रतिपादन सुनील तटकरे यांनी आपल्या विजयानंतर केलं. पाच जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत खेड तालुक्यामध्ये पाच हजार रोपे लावण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत देशी बियाणांचे तयार केलेले खास सीडबॉल वाटप करण्यात आले. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून आणि पंचायत समितीच्या माध्यमातून तालुका स्तरावरती हा उपक्रम राबवण्यात आला. खेड पंचायत समितीच्या आवारात प्रांत जगताप, बीडीओ भांड तसेच लायन्स क्लबचे उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी प्रांतपाल जगदीश पुरोहित, खेड क्लबचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, तरुण भारतचे पत्रकार राजू चव्हाण, दीपवाहिनीचे सागर अंजारलेकर, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन, सचिव सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, पंकजभाई शहा, संतोष शिंदे, विनोद मोरे, शैलेश धारिया, निनाद गांधी, ओंकार गोंदकर, प्रवीण पवार, पंचायत समितीचे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
पाच जून जागतिक पर्यावरण दिन. या जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने लायन्स क्लब खेड यांनी पंचायत समिती खेड यांच्या सहयोगाने आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. अजून ह्या मध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्याचं आहे. याशिवाय आज त्यांनी सीड बॉल ह्या संकल्पनेतून काही आपल्या खेड्यामध्ये वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात करावी, देशी त्या सीड बॉलच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये वाढवायचे आहेत. अनुषंगाने पंचायत समितीतील कर्मचारी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, शिक्षिका यांच्या प्राथमिक स्वरूपात सीडबॉल देऊन आज त्याची सुरुवात केलेली आहे व या सीझनमध्ये ते अजून मोठ्या प्रमाणात पाच हजार सीडबॉलचं त्यांचं ध्येय आहे. तर त्यांच्या पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने त्यांनी केलेल्या उपक्रमाला सुरुवात केलेल्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो प्रशासनाच्या मार्फत आणि त्यांना एक आश्वासन देतो की त्यांना पंचायत समिती असेल, महसूल प्रशासन असेल, कृषी असेल किंवा इतर सर्व तालुका स्तरावरची सर्व प्रशासकीय यंत्रणा त्यांच्या मदतीला नक्कीच आम्ही उभं राहू. धन्यवाद.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने लायन्स क्लब खेडच्या मार्फत गरजू रुग्णांना विना मोबदला घरी वापरण्यासाठी वैद्यकीय उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. तरी याचा लाभ सर्व खेडवासियांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित प्रांत जगताप, लायन्स क्लबचे उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी प्रांतपाल जगदीश पुरोहित, खेड क्लबचे लायन्स अध्यक्ष रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, संतोष शिंदे आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात आपले भरीव योगदान देणारे कर्मवीर दादा इदाते यांचा पंचाहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वोदय समाज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित टेटवली आणि कर्मवीर दादा इदाते समरसता प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने चार जून रोजी संध्याकाळी टेटवली येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कर्मवीर दादा इदाते यांना शुभेच्छा देण्यासाठी खेड, दापोली आणि मंडणगड परिसरासह जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून खेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे तसेच खेड तालुका पत्रकार संघाचे सर्वेसर्वा उत्तम कुमार जैन यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि निरोगी उदंड आयुष्य लाभो अशा सदिच्छा देखील व्यक्त केल्या. नीटच्या परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडने बाजी मारली असून कोकण विभागातील पहिले तीन विद्यार्थी देखील रोटरी स्कूलचेच आहेत. यंदाच्या नीटच्या परीक्षेमध्ये प्रशालेने घवघवीत यश संपादन करून आपल्या यशाचा आलेख नेहमीप्रमाणे चढताच ठेवलाय. खेड शहरातील नामांकित अशा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने उज्ज्वल यशामुळे आपला नावलौकिक कोकणात सर्वाधिक कमावलाय. यशाची हमखास खात्री म्हणजे रोटरी स्कूल खेड अशी ओळख देखील निर्माण केलेली आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमासह उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या प्रवेश परीक्षांमध्ये नेहमीच यश संपादन केलं जातं. सन दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षेत देखील प्रशालेने आपली परंपरा कायम राखत यंदा देखील घवघवीत यश संपादन केलंय. यंदाच्या परीक्षेत कोकण विभागात पहिल्या तीन क्रमांकावरती उत्तीर्ण होणारे विद्यार्थी देखील रोटरी शाळेचे असल्याने त्यांनी त्यांच्या यशाचा आलेख यंदा देखील चढताच ठेवलाय. यंदाच्या परीक्षेत हर्षदा लवटे हिने नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून कोकण विभागात प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. तर साक्षी पार्थे हिने नव्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर टक्के घेत द्वितीय, तर अभिनव पिल्लई याने नव्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर टक्के गुण मिळवत कोकण बोर्डमध्ये अनुक्रमे पहिल्या तिघांमध्ये स्थान मिळवलंय. त्यांच्यासोबत अन्य अकरा विद्यार्थ्यांनी सातशे वीस पैकी सहाशे गुणांच्या वर गुण मिळवले असून तब्बल तीस जणांनी पाचशे गुणांच्या अधिक गुण मिळवून यश संपादन केले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल संस्थाचालक बिपिनदादा पाटणे यांनी या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले आणि अभिनंदन केलंय. गणित अध्यापक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या गणित प्रावीण्य परीक्षेसाठी Dnyandeep English medium school Morwande Boras प्रशालेतील इयत्ता पाचवी ते आठवीचे विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यातील काही विद्यार्थ्यांची द्वितीय स्तराच्या गणित प्रज्ञाशोध परीक्षेसाठी निवड झाली होती. सदर गणित प्रज्ञा परीक्षेत इयत्ता पाचवीतील यश प्रताप गजमल आणि इयत्ता आठवीतील ज्ञानेश्वरी शंकर नरुटे, कार्तिकी केशव मुंडे, समृद्धी सचिन खाडगे, गौरी शैलेश गुणदेकर, आराध्य अनिरुद्ध आपटे, आर्यन अजय कदम, श्रेया श्रीकांत चांदिवडे, सूरज भास्कर भोसले, धनोज मिथुन पाटील या सर्व यशामध्ये शिक्षक, पालक, संस्थाचालक यांनी उत्तम सहकार्य केलं. या विद्यार्थ्यांना प्रियसी दळवी आणि दामिनी महाजन यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, प्रशालेचे चेअरमन चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. Dnyandeep English medium school C B S E Morwande Boras प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वैदिक मॅथ्स आणि अबॅकस या परीक्षेमध्ये भरघोस यश संपादन केलंय. खेड तालुक्यातील मोरवंडे येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल येथे अबॅकस आणि वैदिक मॅथ या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस पासून प्रशिक्षण देण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये एप्रिल महिन्यात या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अबॅकस परीक्षेच्या पहिल्या लेवलमध्ये आर्य आंबरे, स्वयं चिकटे, शर्विल पाटील हे शहाण्णव टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम आले आहेत. तर अबॅकसच्या तिसऱ्या लेवलमध्ये मोहम्मद भाक्षे हा नव्वद टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर अथर्व मालदवे शहाऐंशी टक्के मिळवत प्रशालेत द्वितीय आलाय. अबॅकस पाचव्या लेवलमध्ये पूर्वी चाळके आणि शौर्या पेठे नव्वद टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम आल्यात. अबॅकस सहाव्या लेवलमध्ये सार्थ जंगम हा शहात्तर टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर वेदा गायकर हिने चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवून ती द्वितीय आली आहे. तसेच वैदिक परीक्षेच्या तिसऱ्या लेवलमध्ये श्रेया शिंदे आणि यश धुलप अडुसष्ट टक्के गुण मिळवून प्रथम आले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, प्रशालांचे चेअरमन चंदन शेठ पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन देखील केलं.